एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे फेवरेट का? नुकताच मॅटराईझ या सर्वेक्षण संस्थेने महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीबाबत आपला एक सर्व्हे रिपोर्ट सादर केला. यात महायुती आणि महाविकास आघाडी यातील सर्व पक्षांना साधारण किती जागा मिळतील असे एक ओपिनियन पोल जाहीर करण्यात आला. हा अंदाज योग्य ठरेल की नाही ते येणाऱ्या निवडणुकीचे निकालच ठरवतील. पण याच सर्व्हेमध्ये एक इंटरेस्टिंग प्रश्न असा होता की महाराष्ट्राच्या जनतेला मुख्यमंत्री पदावर कोणाला पाहायला आवडेल, आणि याच्या उत्तरात महाराष्ट्राने शरद पवार यांना दहा टक्के, इतर काही नावांना मिळून अकरा टक्के, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही प्रत्येकी एकवीस टक्के, तर सर्वाधिक सदतीस टक्के पसंती एकनाथ शिंदे यांच्या नावाला दिली. आज आपण तरुण तर्कच्या एपिसोडमध्ये हाच विषय घेणार आहोत की एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे फेवरेट का? नमस्कार, मी योगीराज सुधीरभाई आणि स्वागत आहे तुमचं Jabari Khabari या चॅनलवरती.
Tarun Tark Tarun Tark.
कोणताही राजनेता जनतेच्या पसंतीस उतरण्यासाठी मुख्यतः दोन घटक असतात, एक त्याचं व्यक्तिमत्व आणि दुसरं त्याचं राजकीय काम. महाराष्ट्रातच नव्हे पण अक्रॉस the world हे पाहिलं गेलंय की सामान्य जनतेला राजकारणाच्या रणनीतीचा फारसा अंदाज नसतो. त्याच्यासमोर येणारा राजनेता कसा आहे, तो काय बोलतो, त्याची पर्सनॅलिटी काय आहे यावर लोक मतदान करतात. तर असं एकनाथ शिंदेमध्ये काय आहे जाणून घेऊया. कार्यकर्त्याची पार्श्वभूमी. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीतून आलेला एक माणूस राज्याच्या सर्वोच्च पदावर बसू शकतो हा आशावाद लोकांसाठी अतिशय जवळचा आणि प्रेरणा देणारा आहे. राजे, जहागीरदार, ब्रिटिश आणि नंतर घराणेशाहीमुळे लादल्या गेलेल्या गुलामगिरीचा वीट आजच्या तरुण मतदारांना आलेला आहे. त्यामुळे आपल्यात वावरणारा एक माणूस आपल्या समस्यांना अधिक चांगलं समजू शकतो याबद्दल जनतेला विश्वास वाटतो. साधी राहणी साधी बोली. एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय साध्या आणि बहुत करून सफेद कपड्यात वावरतात. आपल्या राजकीय पदाचा, मिळालेल्या समृद्धीचा किंवा वाढलेल्या स्टेटसचा कोणताही अहम त्यांच्या वागण्या बोलण्यात दिसत नाही, जी जनतेसाठी अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. ते स्वतःला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर कॉमन मॅन म्हणवतात आणि जैसी कथनी वैसी करणी हे त्यांच्या वावरातून स्पष्ट दिसून येतं. ऐकून घेण्याचे कसब. आपल्या भाषणातून लाखोंची गर्दी झुलवणारे अनेक राजनेते महाराष्ट्राने पाहिलेत आणि त्यांना ऐकणं आनंददायी असतं. पण समोरच्याला बोलू देणं, समोरच्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घेणं, त्याच्या समस्या केवळ बौद्धिक नाही तर भावनिक पातळीवर समजून घेणं ही अत्यंत महत्त्वाची बाब असते. वर्षा बंगल्याचे दरवाजे सामान्य जनतेसाठी कायम उघडे असतात, हा तर त्यातील एक भाग झाला. पण महाराष्ट्राच्या जनतेने जेव्हा अनेक नैसर्गिक अडचणीत शिंदे साहेबांना प्रत्यक्ष घटनास्थळी टीव्ही, न्यूज किंवा इतर माध्यमातून पाहिलं तेव्हा कोरली गेली ती त्यांची तळमळ वाटणारी संवेदनशील मुद्रा. याला जोडून पुढला मुद्दा आहे तो म्हणजे तळमळ, कष्ट आणि अपडेशन. एकनाथ शिंदेची ख्याती not a man of words but man of work अशी आहे. म्हणजे भाषणं देण्यापेक्षा जमिनीवर उतरून लोकांमध्ये शिरून काम करणारा राजनेता. पण मुख्यमंत्री पदाचा पदभार सांभाळल्यापासून प्रत्यक्ष ग्राउंडवर इतकंच काम शिंदे साहेबांनी आपल्या वक्तृत्वावर आणि भाषेवर देखील केलंय. आपण या महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करतो या जाणीवेतून त्यांनी केंद्राच्या अनुषंगाने त्यांच्या हिंदीवर केलेलं काम हे वाखाणण्याजोगं आहे.
त्यामुळेच प्रत्येक भूमिकेत आणि आपल्या जबाबदारीत सर्वोत्तम प्रयत्न करण्याचा हा शिंदे साहेबांचा गुण जनतेसमोर स्वच्छपणे उजळून आला आहे. आता थोडंसं त्यांच्या राजकीय कामगिरीकडे पाहूया. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना आणि इतर योजना. मुख्यमंत्री पदाचा कारभार हाती घेतल्या घेतल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, मुख्यमंत्री आरोग्य सेवा मदत कक्ष अशा अनेक बंद पडलेल्या सुविधांची सुरुवात एकनाथ शिंदेंनी केली. त्याशिवाय महिलांसाठी, वयोवृद्धांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, मागासवर्गीयांसाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनेक योजना आणल्या. मग ती लाडकी बहीण असू देत, युवा कार्य प्रशिक्षण असू देत किंवा एक रुपयात पीक विमा असू देत. विरोधकांच्या प्रचंड निगेटिव्ह पब्लिसिटी नंतर देखील जनतेने त्याची दखल घेतल्याचं आणि स्वागत केल्याचं चित्र समोर येतं. आपत्कालातील कामं, कोरोना असेल किंवा इर्शाळगड येथे कोसळलेली दरड असेल, नाहीतर कोल्हापूरची पूरजन्य परिस्थिती, आपल्या घरात सुखरूप न बसता आपदग्रस्तांच्या मदतीला धावून जाणारे पहिले राजकीय नेते हे एकनाथ शिंदे होते हे जनतेने उघड्या डोळ्यांनी पाहिलंय आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या साहसाची, सहानुभूतीची आणि संवेदनशीलतेची भरघोस प्रशंसा देखील केली. लोकसभा निवडणुकीतील रणनीती. उद्धव ठाकरे आपल्या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन या निकालांमध्ये मतांची सुनामी आणतील अशी भाकीतं राजकीय वर्तुळात केली जात असताना प्रत्यक्षात मात्र एकनाथ शिंदेंनी ठाकरे गटाचा सपशेल पराभव करत एकूण पंधरा पैकी सात जागा जिंकल्या. मराठवाड्यातून संदीपनराव भुमरे यांना तिकीट देण्याची राजकीय खेळी असेल किंवा ठाण्यातून सामान्य कार्यकर्ता असलेल्या नरेश म्हस्के यांना तिकीट देण्याची व्यूहरचना असेल,
घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून.
एकनाथ शिंदे यांनी आपल्या ग्राउंड वर्कचा आणि समजदारीचा पुरेपूर फायदा करून घेतल्याचं लोकांना दिसलं. याच रणनीतीचा भाग म्हणून का असेना पण शासन आपल्या दारीसारख्या मोहिमेतून सर्व शासकीय योजना वंचित समाजाच्या दारापर्यंत घेऊन येण्याचं काम झालं आणि हा एक मास्टर स्ट्रोक होता. सामाजिक सलोखा. जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनात एकनाथ शिंदेंनी घेतलेली ठाम आणि स्वच्छ भूमिका, त्यासाठी सरकारने केलेले प्रयत्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्वाची शिकवण पुढे नेत आपल्या वोट बँकवर टिकवलेली पकड आणि एकूण मागासवर्गीय माणसांसाठी कामाच्या माध्यमातून मिळवलेली पसंती ही एकनाथ शिंदेंच्या राजकीय कौशल्याची उदाहरणं आहेत. या सर्व आघाड्यांचा विचार करत असतानाच महाविकास आघाडीच्या नेतृत्वांनी केलेल्या चुका, उद्धव ठाकरेंनी सोडलेलं हिंदुत्व, शरद पवारांनी अजितदादांचे राजकीय महत्त्व कमी करण्यासाठी उचललेली पावलं याचा फायदा देखील एकनाथ शिंदे यांना झाला आहे. एकूण काय महाराष्ट्राच्या आणि देशाच्याही राजकारणात एकनाथ शिंदे यांचं महत्त्व वाढताना दिसतंय. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसाठी आमच्या जबरी खबरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आमचे व्हिडिओज तुम्ही एफ बी आणि इन्स्टावरही पाहू शकता, त्यासाठी चॅनलला फॉलो करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.